मित्रांनो, वृश्चिक राशी दिवाळी 2025मध्ये यांना बृहस्पतीची अमृतदृष्टी होणार आहे. हा योग फार दिवसांनी आला आहे, त्यामुळं ह्यांचं नशीब देखील खूप जागृत होणार आहे. तर चला सुरुवात करू डिटेलमध्ये आणि मी तुम्हाला उपाय देखील सांगणार. तर श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, वृश्चिक राशीसाठी ही दिवाळी साधी नाही. ही दिवाळी आहे जिथे देवगुरु बृहस्पतीची अमृतदृष्टी थेट तुमच्या जीवनावर पडणार आहे. 51 वर्षानंतर असा योग तयार झाला आहे जिथे तुमच्या अंधकाराला दूर करून नवीन आशेची दीप प्रज्वलित होत. या दिवाळीत तुमचे नशीब पुन्हा एकदा जिवंत होईल. वृश्चिक राशीच्या कुंडलीत बृहस्पती अष्टम किंवा द्वादश भावाचे स्वामी आहेत. पूर्वी हा ग्रह कधीकधी अकारक वाटला असला तरी 18 ऑक्टोबरनंतर धनभावातून पराक्रम भावात जाऊन शुभ ऊर्जा निर्माण करणार आहे. हा बदल म्हणजे जुन्या अडथळ्यांचा पूर्ण अंत. दिवाळीच्या 3 दिवस आधी बृहस्पती धनभावातून बाहेर पडतील. जिथे आयुष्यात अडथळे, मानसिक ताण आणि विलंब होता, तिथे सुटकेचा दरवाजा उघडेल. थांबलेले कामं पुन्हा सुरुवात करतील. अंधारात प्रकाश आणि निराशेत विश्वास होईल. पहिली भविष्यवाणी, आर्थिक जीवनात उजाळा. कर्ज, गुंतवणूक किंवा अपूर्ण योजना आता सकारात्मक मार्गाने पूर्ण होतील. पैशाचा प्रवाह वाढेल. थांबलेले व्यवहार सुरळीत होतील. दुसरी भविष्यवाणी, संबंध आणि नाती सुधारतील. बृहस्पतीच्या पंचम, सप्तम आणि नवम दृष्टीमध्ये अडथळे दूर होतील. मानसिक ताण कमी होईल. स्थैर्य आणि शांती येईल आणि कुटुंब व मित्रपरिवारात पुन्हा सामंजस्य प्रस्थापित होईल. तिसरी भविष्यवाणी, कर्म आणि व्यवसाय यशस्वी होतील. नोकरी, व्यवसायातील ऑर्डर किंवा प्रोजेक्ट्स जे अडकले होते ते आता सुलभ मार्गाने पूर्ण होतील. अडकलेले पैसा परत येईल. नव्या संधी उघडतील. मेहनतीला योग्य फळ मिळेल. चौथी भविष्यवाणी, एखाद्या भावातील शुभयोग, म्हणजे एकादशीला भावाला शुभयोग येतील. बृहस्पती स्वतःकडे, घराकडे पाहत आहेत, ज्यामुळे आयुष्यात शुभयोग निर्माण होतील. यामुळे आयात वाढ, यशाचा विस्तार आणि एखाद्या मोठ्या अपूर्ण इच्छेचा पूर्ण होऊ शक्य होईल. आता उपाय पाहिले तर ओम गुरुवे नमः मंत्र जप करा. गुरुवारी पिवळ्या वस्तू दान करा. पती पत्नीशी संवाद वाढवा. गैरसमज दूर करा. वडिलांची आरोग्याची काळजी घ्या. हे सर्व उपाय करून तुम्ही अनुभवणार की महिन्यापासूनच अडकलेली कामं सोप्या मार्गाने पूर्ण होतील. या दिवाळीत वृश्चिक राशीसाठी प्रकाशाचा खरा अर्थ घरात आणि मनात दीप प्रज्वलित करा. अंधकार दूर करा, नशीब जागृत करा, संधी निर्माण करा आणि आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती फुलवा. मित्रांनो, तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील आपण ब्लॉग बनवू. पुन्हा भेटू सगळ्यांना नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.